अजित पवार मध्ये तरी नाही ना का बोलले राज ठाकरेंना शेतीमधलं काय कळतं त्यांना तर काय खाली काय उगवत आणि उगवत माहिती नाही अजित पवारने आम्हाला सांगू नये आमच्याकडे खाली काय उगवत आणि वरती काय उगवत आम्हाला सगळं माहिती आहे भाषण ऐकलं हिंदी लोकसभेमध्ये <laughs> काढत असणार महाराष्ट्राची में नहीं मारता है। मेरी नकल, टक्कल हे धनमान आलं बेअक्कल हे एक दुसरे तुमचे जयंत पाटील सतत आश्चर्य झाल्या चेहरा अहो जयंतराव इथे ते असं असं झालायच इतके सगळे लोक बाहेरच्या प्रांतात येतात येत आहेत आणि इथे धुडगुस घालत आहेत खरं की काय मला माहितीच नाही कल्पनाच नाही मला या गोष्टींची मला काही कल्पना मी विचारपूस करतो आणि सांगतो मी तुम्हाला सांगतो माझा शंभर टक्के महाराष्ट्रातल्या पोलिसांवरती विश्वास आहे एकदा मोकळी घ्या त्यांना अरे आमचे आहेत

लवकरच आपण याच निर्णय घेऊ निर्णय करू व्या व्याय चालू असत का म्हटलं खेडसे ना तुम्ही लावतात नाही काय माहिती राजसाहेब मी आता पुढच्या आपण अधिवेशनाच्या वेळेला आपण तो विषय काढू आपण आता मला काही काढता नाही येणार का, ये ना। का? ना? संपलं अधिवेशन काय ते मन मनमोहन सिंग चालायला चाला लागल्यावर वाटत मागून चावी दिली की काय सर टुन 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 चालायला लागते ला पंधरा पावड्या गेल्यावर ती बंद पडेल असं वाटत टाप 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 बंद एक दुसरे जे आहे ते बसले बिहारमध्ये के कानाचे केस वाढवून गंगा में स्नान करना चाहिए राज ठाकरे को छठ पूजा उसके घर के बाहर आके करेंगे हम लोग चांगला भला मानुस शत्रुघ्न सिन्हा राज एक अच्छा आदमी है एक कलाकार है एक ऐसा है एक वैसा है बोलो दे तैचार क्या बोल रहे बिहार में तो एक इंडस्ट्री चलती है वो है एक्सटॉर्सन की एक्सट्रशन मुझे खंडनी